आणि चाल ग आता आपण.
फक्त फोटो काढायचा.
तर मित्रांनो, माऊली आणि साईनी चक्कर मारला उंटावर बसून. तर आता शीतल बसले बघा उंटावर या श्रीवल्लीवर. श्रीवल्ली नाव आहे या उंटाचं. आणि आरुषला पण बसवलं बघा या सरांनी. इकडं बघा, हा उंट गवत खात बसलाय हा. हे बघा, हा लय उपाशी दिसतोय हा.
या बाय, या बाय, तिकडे बाय, त्या बाय, त्या बाय, फोटो.
अरे रे रे रे, रडायला लागले बाळ.
फोटो काढायचा. ये या बाय, या बाय.
हे बघा.
या बाय, या बाय, फोटो काढायचा.
रडायला लागलं बाळ. जाऊ द्या, जाऊ द्या, घ्या उतरून.
नको, पडाल पडाल ती.
तर हे बघा, आता दीपाली पण बसली बघा, एकदम आनंदाने बसली. अरे, मोटरसायकलीने बसली. अय अय दीपाली मोटरसायकलीने बसली.
साडीवर जाते, साडी.
बरं, जाऊ दे, बस का. चलेगा ना भैया? हा, ठीक आहे, चाल. हा, तर आता हा उंट उठला बघा. श्रीवल्ली उठली, श्रीवल्ली उठली, श्रीवल्ली उठली. हा?
मम्मी लय
चला.
अरे, हळूहळू घे, हळूहळू घे, हळू. घोडा नाही तो, उंट आहे.
भैया, तुम्ही कुठले?
आम्ही सुके ना.
सुके ना. नाव काय तुझं?
अरविंद.
हा?
अरविंद.
अरविंद, अच्छा. मग आता इकडं उंट चारायला कुठे घेऊन चालले होते?
उंट चारायला तिकडे घेऊन चाललो होतो.
अच्छा, तुम्ही जत्रेत घेऊन जाते का उंटाला नाही?
जातो ना.
अच्छा.
मज्जा वाटू राहिली.
दीपाली, तुला?
मला पण लय मजा वाटू राहिली.
हा ना, लहानपणी कधीच बसले नाही बहुतेक.
लहानपणीची हौस आता झाली. ए भोगे, वळून घाबरू राहिले ते.
भैया अरविंद, घे वळून. तर हे बघा, म्हसोबा महाराजांचं मंदिर आहे समोर. इथपर्यंत आम्ही आलो उंट घेऊन.
दीपाली, पॅक बस. दीपाली, पॅक बस. दीपाली.
पडणार नाही ना दीपाली मागे?
पडली ना भाऊ.
व्यवस्थित पकड.
अख्खे दात खाली येतील पडली तर. बाय बाय, एवढ्या वरून.
दाते खाली रे, हात पाय गळ्यात बांधायला लागतील.
हात पाय गळ्यात बांधावं लागतील हा.
तर हे बघा समोर माऊली. माऊलीने चक्कर मारला अगोदरच. परत बसायचंय का? नाही का बरं? हा?
दोरी लोटत होतो तर नाही वाटली बेव.
खाली बसताना भ्या वाटत ना? पडत नाही. परत एकदा बसू ना माऊली. एक चक्कर, एक चक्कर. नाही घाबरायला लागला तू?
मम्मीच घाबरायला लागली होती.
असं थोडी, पडत नाही रे बाबा. हा, हे बघा, तो एक उंट तिकडे गवत खात बसलाय.
आय श्रीवाल्या, चल पटापटा. तुगडुक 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 तुगडुक.
तो काय घोडा आहे का? हा?
आणि वाटत आहे. ये बाकी आवरली मला धरली.
मी कसं
आता बसणार रे खाली.
पुष्पा, बाजूला घे भाऊ. पुष्पा, बाजूला घे. श्रीवल्ली आली.
ए, पॅक पॅक बस बरं का, तोंड फुटल. बस, जरा खाली पडत.
हे बघा, नुसतं बस म्हणलं तरी लगेच श्रीवल्ली खाली बसते बघा ना. म्हणजे मुका प्राणी सुद्धा माणसाचं कसं किती आवाज ओळखतोय. शिकवलेली श्रीवल्ली आहे. पडणार नाही, घाबरू नको. ती बघा. ये खाली.
बसली खाली.
या.
कोण म्हणजे ते लगेच बसत.